मला माझ्या माता भगिनींना सांगायचं, एक आवर्जून सांगायचं आहे, ही जी योजना आहे आणि गिरणा धरणातलं पाणी आहे, ही योजना तीन प्रकारे बनवलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ही योजना पुढच्या 25 वर्षानंतर, समजा आज मी आहे, आम्हाला दोन मुलं आहेत, मला अजून त्या दोन मुलांना सहा मुलं होणार आहेत, त्यांच्या ती लोकसंख्या 25 वर्षाची पुढची पकडून योजना पकडली आहे. त्या 25 वर्षाच्या लोकसंख्येनुसार धरणामध्ये पाण्याचं रिझर्वेशन केलेलं आहे. आपलं नांदगाव अजून मोठं होणार आहे, वाढणार आहे भौगोलिक परिस्थिती, त्याच्यानुसार सुद्धा ही योजना केलेली आहे. या योजनेला नांदगावकरांच्या खिशामध्ये 1 रुपयाचा सुद्धा बोजा लागणार नाही. याची जी पाणी वीज बिल जे येणार आहेत ते सगळं सोलर पद्धतीने आहे, त्याच्यामुळे नांदगावकरांवर कुठल्याही वीज बिलाचा सुद्धा बोजा तुमच्या खिशावर पडणार नाही. तसेच अनेक दिवसापासून आपण फिल्टर पाणी पित नाही, उच्च प्रतीचं फिल्ट्रेशन प्लांट सुद्धा इथे लावलेला आहे. त्यामुळे मला आपल्याला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे का फिल्ट्रेशन प्लांट वरून कुठलाही आपल्याला खिशाला न बोजा लागणारा आणि 25 वर्षाच्या पुढचं नियोजन केलेली ही योजना असणार आहे. ही काकांनी त्याचं डिझाईन केलेलं आहे, आम्ही डिझाईन केलेलं आहे, हे आपल्याला सगळ्यांना आवर्जून सांगतो आणि आपण ती क्लिप बघावी अशी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करतो. मी आदरणीय बबी काकाला विनंती करतो की आपण हा दोन शब्द बोलावं.
आपल्या तालुक्याचे लाडके आमदार माननीय Suhas Anna Kande तसेच अंजुमताई कांदे यांचे प्रथमतः मी आपल्या सर्व नांदगावकरांतर्फे आभार मानतो की त्यांनी या योजनेला मंजुरी दिली. डिझाईन वगैरे जरी आम्ही केलेलं असेल पण निधी मिळवणं एवढं सोपं नसतं. त्यासाठी अण्णासाहेब आज ही योजना म्हणजे पुढील भविष्याच्या 25 ते 30 वर्ष आपल्या सर्वांना कामं येणारी आणि 24 तास पाणी मिळणारी योजना आहे. अशी योजना मंजुरी होऊन आज काम पण चालू आहे. म्हणून मी आपल्या सर्व नांदगावकरांतर्फे अण्णासाहेबांचे आणि त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि असे अजून विकास कामं पुढं आपल्या हातून घडत राहावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि परत एकदा आभार मानतो आणि धन्यवाद.